मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात गेल्या काही वर्षापासून गँगस्टर, हत्याकांड, भांडणे, गुन्हेगारी अशा बऱ्याच काही गोष्टी चर्चेमध्ये आलेल्या दिसत आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की महाराष्ट्रामधले सर्वात खतरनाक 10 डॉन. मित्रांनो, हे डॉन काही गुन्हेगारीमुळे फेमस आहेत तर काही आपल्या चांगल्या कामामुळे फेमस आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नंबर 1 वरती आहे जालना किंग gajanan taur. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे 11 डिसेंबर 2023 रोजी भर चौकात त्याला गोळ्या झाडून मारले गेले होते, हे तर तुम्हाला माहीतच असेल. मित्रांनो, गजूभाऊला जालन्याचा किंग मानलं जात होतं. मित्रांनो, गजूभाऊवरती 20 पेक्षाही जास्त केसेस होत्या आणि त्यामुळेच तो जेलमध्ये सुद्धा राहिला होता. आणि जेलमध्ये असताना त्याची टायगर नावाच्या आरोप्यासोबत ओळख झाली होती आणि टायगरमध्ये आणि त्यामध्ये काही विवाद झाल्यामुळे टायगरने भर चौकात गजानन भाऊला मारले. तर नंबर 2 वरती आहे Avinash fhodase. मित्रांनो, अविनाश फोडसेला पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखले जाते. मित्रांनो, Avinash fhodase म्हणजे गोट्याभाई हा ठाणे जिल्ह्यामध्येच राहतो. याने संपूर्ण ठाणे शहरही गाजवून टाकलेलं आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी सुजित ढोले आणि अविनाश फोडसेमध्ये काही वाद झाल्यामुळे त्यामुळे अविनाश फोडसेने म्हणजे गोट्याभाईने सुजित ढोलेसोबत काम करण्यास बंद केले आणि त्याने स्वतःचा छत्रपती शासन नावाचा ग्रुप बनवला आहे आणि तो ग्रुप गाजवण्यासाठी तो दिवस रात्र एक करीत आहे. तर नंबर 3 वरती आहे sandip mohol. मित्रांनो, sandip mohol हे नाव पुण्यामध्ये गाजलेलं जुनं नाव आहे. या नावाने पुण्यामध्ये चांगलीच दहशत निर्माण केली होती. मित्रांनो, 2007 साली पुण्यामध्ये गोळ्या झाडून संदीप मोहोळला मारले होते. मित्रांनो, त्यावेळी Sharad mohol हा संदीप मोहोळची गाडी चालवत होता. त्यावेळीच गाडी फोडून मारणे टोळीने त्याला गोळ्या झाडून ठार केले होते. आज पण संदीप मोहोळला लोक विसरले नाहीयेत. तर नंबर 4 वरती आहे tanaji bhau jadhav. मित्रांनो, tigar group हा तानाजी भाऊ जाधवचा ग्रुप आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा ग्रुप म्हणजे tigar group आहे. मित्रांनो, tigar group हा बनवणारा तानाजी भाऊ हा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या गावातील राहणारा व्यक्ती आहे. मित्रांनो, या ग्रुपचा उद्देशच असा आहे की तो लोकांची मदत करतो. लोक कोणत्याही संकटात असले तरी तानाजी भाऊ हा लगेच उभा राहतो. त्याचे महाराष्ट्रातच फॅन नाहीत तर बाहेरच्या इतर राज्यामध्ये सुद्धा फॅन आहेत आणि त्यामुळेच तानाजी भाऊचा ग्रुप tigar group पोरांमध्ये खूपच फेमस ग्रुप आहे. तर नंबर 5 वरती आहे Sharad mohol. मित्रांनो, Sharad मोहोळवरती 5 जानेवारी 2024 रोजी भर दिवसा पुण्यामध्ये कोथरूड भागात हल्ला करण्यात आला होता आणि त्याचा जागेवरच मृत्यू झाला. मित्रांनो, Sharad mohol हा पुण्यातील प्रसिद्ध गँगस्टर होता. त्याला मारणारा परिवारही खूपच मोठा झाला होता. मित्रांनो, त्याला मारणारा 20 वर्षीय तरुण आहे आणि त्याला मारण्यासाठी कारण म्हणजे 10 वर्षाचं भांडण ठरलं आहे.
मित्रांनो, Sharad मोहोळचे वय 40 वर्षे एवढे होते. तर 2018 साली मुळशी पॅटर्न हा सिनेमा प्रस्थापित झाला होता आणि तो सिनेमा सुद्धा Sharad मोहोळवरतीच बनवला गेला होता. तर तुम्हाला ही छोटीशी इन्फॉर्मेशन कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया असेच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.